केल्याच्या नंतर फ्रोझन शोल्डर आहे, पुढे हा वाढत जाईल.
हाँ, तो एक
मी त्याला जसं जसं आता हे असं आहे ना, असं जेवढं जाईल तेवढं आणि पूर्ण असं टाइमपास रेग्युलर असं दररोज असं म्हणजे दिवसभर असं टाइमपास करा. तीन ते चार दिवसात तुमच्या ऐंशी ते नव्वद टक्के.
लड़की आने के बाद
एक बॉलिंग करायची, एकदा अशी केली, एकदा अशी उलटी करायची, त्यानंतर टेम्पो पुसायचा.
हाँ, मेरा पंद्रह है, ग्यारह
समोरची काच आहे ती अशी पुसायची, अशी गोल पूर्ण असा गोल करायचा.
हाँ,
नाही नाही नाही, असं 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 गोल करून जेवढं खाली येईल तेवढं करायचं.
तीन डाला था उसका चार.
समोरची पुसली, मग इकडची पुसायची. ह्या दोनच गोष्टी तुम्ही पुढच्या गणपतीला मी आलो की सांगा.
नहीं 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 आया.
पुन्हा.
वडिलांना मी ओळखतो, तिच्या वडिलांना ओळखतो. तुम्ही टी व्हीमध्ये तुम्ही हे हे ना घाटकोपरचे माझं खास जवळचे एकदम.
हो हो. कुठे राहता साहेब आपण?
मी आता कांदिवलीला राहतो, पूर्वी कुर्ल्याला होतो. तुमचे वडील आणि मी एकदम दोस्त.
ठीक आहे सर.
या आता.
चला चंचल.
इथे इथे घेऊन ठेव एक मोमेंट आणि शाल घेऊन ठेव.
अच्छा.
आहे ना परत
माऊली
कावा कावा साहेबांना आम्ही कावा पाजतो.
माऊलींना कावा, आम्हाला चहा चहा चहा, मला चहा आणतो.
ते कसं आहे ना, मला असं वाटलं कामच नाही राहिलं, काम नाही राहिलं.
अच्छा.
त्या दिवशी बसेल त्या दिवशी डायरेक्ट
अरे बाबा.
नाही, मी साहेबांकडे घेतलं ऑलरेडी.
मंदिरच दोन्ही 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 नाही गेल्या वर्षी आपल्या मुंबईत कोण आपल्याकडे पाणीच पाणी,
आमच्याकडे काय होतं?
जीवशाही.
आमचा आमचा प्रॉब्लेम आहे.
आपल्याकडे पाणीच पाणी. हे सुधारणा मोमेंटवर शाल लिहिले ना,
तर रात्री खूप गर्दी होत असेल ना? किती तासाची रांग असते?
सकाळ होते.
चार पाच.
ते
हा.
मोमेंट मंडळाकडून जशी आपली थीम असते ना, फायबर फायबर
हे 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 कशामध्ये बनवलं आहे? फायबरमध्ये.
पण भरलंय आतमध्ये त्यामुळे एक एक हलकं नाही होत.
या रेडी, लुक या. या समोर या, रेडी, thank you.
Ji theme असते तसंच रिलेटेड आपलं मोमेंट आहे.
हो, दरवर्षी
गेल्या वर्षी दरवर्षी गेल्या वर्षी हनुमान मंदिर होतं तर हनुमान होतं. दोन हजार अठराला राम मंदिर केलेलं. तर राम मंदिरच्या वेळी पण आपली रामाची मूर्ती होती.
आपली बाईट घ्यायला लागेल ना साहेबांची बाईट.
दरवर्षी काही ना काही वेगळं असतं.
म्हणजे हंड्रेड इयर्स ऑफ बॉलिवूड पण करून झालं आहे आपलं. दादासाहेब फाळके नगर दोन हजार तेराला जे शंभर वर्ष झाली इंडस्ट्रीला ना, पूर्ण बॉलिवूड केलं.
हो. आत्तापर्यंत सगळ्यात बेस्ट सेट कुठला होता?
शनिवार वाडा
पुण्यात.
हो, आपण मैदानात
तो मैदानात केलेला.
पूर्ण.
हा भव्य दिव्य होतं ते. म्हणजे तेव्हा तर उंट हत्ती सगळं आणून ठेवलं तेव्हा परमिशन पण होतं.
हो, बरोबर. आता प्राण्यांना वापरतो,
तेव्हा उंट हत्ती सगळं आणून ठेवलं.
नंतर निवांत. हा, चालेल.
दोन मिनिट
हो.
तुम्ही बसून बसून बघा.
मंडळाला शुभेच्छा.
हो, ये ना, चा- त्याच्यामध्ये.
हॅलो, हा सर.
एकोणपन्नास फॉर्टी नाईन.
चालेल चालेल हां, कारण हे आले ना.
अध्यक्ष सेक्रेटरी कोण कोण आहे?
अध्यक्ष मी राहुल वाळंज.
राहुल वाळंज.
वाळंज. मी मंडल अध्यक्ष चेंबूर.
अरे
घाटकोपर रामकृष्ण.
आणि तुम्ही?
होय होय
पूर्ण
चला.
आहेत.
सल्लागार सल्लागार.
आणि.
अनिलभाई मिठबावकर, गोपी मिठबावकर सल्लागार.
थोडं पाठ. बोला सर.
नमस्कार, मी आमदार RAM KADAM. आज मी आपल्या सह्याद्री मित्रमंडळाच्या गणपती उत्सवाला भेट देण्यासाठी आलो. अतिशय अद्भुत अप्रतिम देखावा या ठिकाणी उभा केला. देखावा उभा करत असताना त्यातली बारकाई खरंच कलेच्या दृष्टिकोनातून वाखाणण्यासारखी आहे, प्रशंसनीय आहे. मंडळाच्या सगळ्याच अध्यक्षांपासून दोन्ही मिठबावकर बंधू वाळंजसाहेब यांच्याशी चर्चा होत असताना अगोदरच्या मागच्या कालखंडात जे वेगवेगळे देखावे उभे केले त्याची चर्चा होत होती. या ठिकाणी शनिवार वाडा देखील यापूर्वी मंडळानं उभा केला होता, त्यात हत्ती उंट आणले होते. त्यावेळेस प्राण्यांना अशा ठिकाणी आणण्याची परवानगी होती, पण आता परवानगी नाही. पण दरवर्षी नाविन्यपूर्ण पूर्ण मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अप्रतिम देखावा कुठे उभा केला जात असेल तर तो चेंबूर टिळकनगरला केला जातो. पुढच्या वर्षी पन्नासावं वर्ष आहे. बघता बघता पन्नास वर्ष मंडळानं एकोणपन्नास पूर्ण केली, पुढचं पन्नासावं वर्ष असेल. माझ्या मनोमन सर्वच पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना शुभेच्छा. आणि या माध्यमातून सगळी लोक एकत्र येतात आणि आपला सनातन हिंदू धर्म हा अशा पद्धतीनं गणपतीचे जे दहा दिवस आहेत आपण आनंदात, अतिशय उल्हासात, जल्लोषात आपण साजरी करतो. ते साजरी करत असताना लोकमान्य टिळकांच्या मनातली जी भूमिका होती, घरातला गणपती त्यांनी मंडळांमध्ये आणला, बाहेरच्या पंडालमध्ये आणला, त्या पाठीशी त्यांची जी भूमिका होती की लोकांनी एकत्र यावं आणि त्यातून काहीतरी सामाजिक संदेश द्यावा. तर प्रत्येक वेळेस एक वेगळा सामाजिक संदेश Sahyadri Krida मंडळाकडून दिला जातो. पुन्हा एकदा माझ्या त्यांना मनापासून शुभेच्छा आहे. पुढच्या वर्षीचा देखावा काय असेल याची उत्सुकता मला देखील आहे, पण मी विचारणार नाही. आतापासून विचारलं तर त्याची मजा राहणार नाही, पण पुढच्या वर्षी नक्की येईल. खूप खूप धन्यवाद. येऊ सर.
धन्यवाद, धन्यवाद सर.
चला.
झालं का? ए नागेश, घे घे माऊली या.
विचारत होते लोक.